मित्रांनो, मी तुम्हाला अशी औषधी सांगत आहे की ती तुम्हाला माहीत नाही आहे, तुमच्या ओळखीची औषधी आहे पण तुम्हाला वापर करायचं तुम्हाला माहीत नाही आहे. तर ही अशी औषधी आहे, जर कोणाला जर आम्लपित्ताची जर शिकायत असेल, आंबट पाणी ॲसिडिटीचा प्रकार तर कोणाला बार बार होत असेल, ॲसिडिटीच्या प्रकारानं छातीमध्ये जलन होते आणि पोट न साफ होणे, डोकं जाम पडणे, कोणाला चक्कर येणे असा प्रकार जर होत असेल ॲसिडिटीचा प्रकार, तर हे त्याच्यावर रामबाण उपाय आहे मित्रांनो. तर तुम्ही नक्की याचा वापर करून बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. तर हे मित्रांनो काटेरी बाबूळ आहे, याला बाबूळ असे म्हणतात, काट्याची बाबूळ. या बाबळीच्या ही शेंगा लागलेली आहे, बघून घ्या मित्रांनो, हे भरपूर शेंगा लागलेली आहे. तर या शेंगाचा तुम्हाला वापर करायचा आहे. बघा मित्रांनो, मार्केटमध्ये आयुर्वेदिक दुकानाला पण या शेंगाचा उपयोग केला जाते. तर हे आहे बाबळीच्या शेंगा. तर या शेंगाला जर तुम्ही पावडर बनवून मधामध्ये मोळ नस मोळ मोळ किंवा मध या मधामध्ये तुम्ही जर पेस्ट बनवून जर यांना थोडंसं अर्धा चम्मच जर तुम्ही रोज सकाळी उपाशी पोटी जर घेतलं तर तुम्हाला आम्लपित्ताची शिकायत कशीही जाणार नाही आणि तुमची भूक वाढेल, झोप शांत होईल, छातीमध्ये पेन होणार नाही, पोटामध्ये जलन होणार नाही, छातीमध्ये जलन होणार नाही आणि चक्कर पण बंद होईल. असं जर तुम्ही वारंवार सात आठ दिवस जर केलं तर तुम्हाला याचा नक्की लाभ मिळेल मित्रांनो. तर तुम्ही याचा नक्की वापर करा मित्रांनो. तर ही खूप रामबाण औषधी आहे आणि वापरलेली आहे, भरपूर जणांना याचा रिझल्ट आहे. तर तुम्ही याचा वापर करून तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आराम पडला आहे नाही. या गोष्टीची काही साईड इफेक्ट्स नाही मित्रांनो, तुम्ही नक्की लाभ करून बघा, लाभ घेऊन बघा. तर ही आहे काटेरी बाबूळ. मित्र मित्रांनो बघून घ्या, कुठेही भेटणारं झाड आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला कोणत्या बिमारीवर व्हिडिओ टाकायचा आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला त्या बिमारीवर व्हिडिओ बनवून देईल मित्रांनो. धन्यवाद.